आज पुण्यामधील मोशी येथे शेतकऱ्यांचा आणि नवव्यवसायिकांचा कुंभमेळा भरला आहे. ज्या कुंभमेळ्यामध्ये शेतीविषयक वेगवेगळे तंत्रज्ञान आपल्याला पाहायला मिळणार आहेत. व्यवसाय व्यावसायिकांसाठी मग छोटे उद्योग असतील किंवा मोठे उद्योग असतील त्यासाठी लागणारी यंत्रसामग्री आणि मार्गदर्शन आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडचा जो प्रवास आहे तो आज आपल्याला या किसान कृषी प्रदर्शनात पाहायला मिळणार आहे. नमस्कार प्रेक्षकांनो, मी पत्रकार संतोष ढाकणे, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण या किसान कृषी प्रदर्शनामध्ये कृषी, सिंचन, छोटे व्यवसाय, मोठे व्यवसाय किंबहुना त्या लाग त्यासाठी लागणारं मार्गदर्शन पाहणार आहोत. चला तर मग हे आजचं किसान कृषी प्रदर्शन आपल्याला काय सांगत आहे आपण पाहूया. आपण या किसान कृषी प्रदर्शनाच्या आता प्रवेशद्वारावर आलेलो आहोत, ज्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश फी भरून तुम्हाला मध्ये प्रवेश मिळवायचा आहे. त्या प्रवेश फीचा एक छोटा चार्ट आहे, तुम्हाला थोडक्यात सांगतोय. तो चार्ट असा आहे की तुम्ही जर पहिल्या दिवशी जर एक दिवसाचा जर पास काढला तर तुम्हाला ऑनलाईन शंभर रुपये फीस असणार आहे. जर तुम्ही ऑफलाईन करत असाल तर दोनशे रुपये फीस आहे. तुम्ही जर दुसऱ्या दिवसानंतर जर तुम्ही सिंगल एंट्री करत आहात तर ऑनलाईन एकशे पन्नास रुपये आहेत आणि ऑफलाईन त्याचे दोनशे रुपये आहेत. तुम्ही जर पाच दिवसाचा पास काढणार असाल तर तुम्हाला ऑनलाईन तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे आणि ऑफलाईन चारशे रुपयामध्ये. तुम्ही जर की शेतकरी आहात परंतु तुमचा एक व्यवसाय, तुम्हाला तो पास पाचशे पन्नास रुपयाला ऑनलाईन असणार आहे आणि तोच ऑफलाईन एक हजार रुपयाला असणार आहे. जर तुम्ही एखाद्या शेतकरी पुत्र असाल, ज्याला आपण चाइल्ड म्हणू, जर तुम्ही ऑनलाईन करत असाल किंवा ऑफलाईन करत असाल तर दोन्हीसाठी त्याची पन्नास रुपये प्रवेश फी आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रवेश फी भरायची आहे आणि प्रवेश मिळवायचा आहे. आता आपण प्रवेश फी संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे. आपण प्रवेश मिळवल्यानंतर मध्ये काय काय आपल्याला पाहायचं आपण पाहूया. चला मग आता आपण पास काढून या कृषी प्रदर्शनामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. जसाच तुम्ही प्रवेश केला तुम्हाला हा खूप मोठा आराखडा दिसेल किंवा नकाशा दिसेल. या नकाशामध्ये कोणत्या सेक्शनला कोणकोणती यंत्रसामग्री आहे, तुम्हाला काय काय पाहायला मिळणार आहे, यांनी आयोजकांनी सविस्तर यामध्ये माहिती दिलेली आहे. त्यामध्ये जर आपण पहिलं सेक्शन जर पाहिलं तर यामध्ये कृषी निविष्ठा असणार आहे, जे कृषी विषयक असणार आहे. त्यामध्ये जर आपण दुसरं सेक्शन जर पाहिलं त्यामध्ये पाणी व्यवस्थापन असणार आहे.
तीन नंबरचं सेक्शन असणार आहे प्लॅस्टिकचर आणि संरक्षित शेती. चौथं असणार आहे साधने व उपक्रम. त्यामध्ये पाचवं असणार आहे हरित दालन. सहावं असणार आहे जे व्यावसायिकांना संजीवनी आहे ते आहे उद्योग. आणि सातवं असणार आहे ज्याला आपण, अ, वाटिका म्हणू, जे वेगवेगळ्या रोपाविषयी तुम्हाला ते माहिती सांगणार आहे. अशा प्रकारचे सेक्शन आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं जे आठ नंबरचं सेक्शन आहे ते सेक्शन आहे सेक्शन असणार आहे कृषी यंत्र, ज्यामध्ये तुमचा पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडचा प्रवास निश्चित करणार आहे. त्यामुळे आता आपण या वेगवेगळ्या सेक्शनप्रमाणे आपण यामध्ये कोणकोणती माहिती आपण पाहणार आहोत. चला मग. हे आहे या कृषी प्रदर्शनाचा मेन पोर्शन, ज्यामधून तुम्हाला वेगवेगळ्या सेक्शनमध्ये सेक्शनकडे जाता येणार आहे. आता आपण जे पहिलं सेक्शन आहे कृषी निविष्ठा, तिकडे जाणार आहोत. चला तर मग पहिल्या सेक्शनमध्ये जाणार आहोत, जो की कृषी निविष्ठा आहे, ज्याला ॲग्री इनपुट म्हणू. यामध्ये आपण वेगवेगळ्या जे ॲग्री विषयक आहे ते आपण माहिती घेणार आहोत. चला मग. जे पहिले सेक्शन आहे कृषी निविष्ठा, ज्याला ॲग्री इनपुट म्हणतो, या सेक्शनमध्ये तुम्हाला पिकांसाठी लागणारे वॉटर सोल्युबल खत असतील, कीटकनाशक असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे खत असतील, तुम्हाला या सेक्शनमध्ये मिळणार आहेत. वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळ्या व्हरायटीचे तुम्ही पाहू शकता. इथं किसान कृषी प्रदर्शनाचा हा पहिला दिवस आहे आणि लाखो शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे की ज्यांना की या शेतीमधून काहीतरी करायचंय, या शेतीमधून त्यांना जास्त उत्पादन करायचंय, त्याचं मार्गदर्शन हे तुम्हाला कृषी निविष्ठामध्ये तुम्हाला इथं पाहायला मिळणार. तुम्ही पाहू शकता वेगवेगळे सेक्शन केलेले आहेत, शेकडो सेक्शन आहेत ज्यामधून तुम्हाला ही माहिती मिळणार आहे. तुम्ही आता पाहू शकता हे शेतकऱ्यांचं तुम्हाला झुंड दिसते, या शेतकऱ्यांमधून तुम्हाला हे असं मार्गदर्शन मिळणार आहे. कोणतं खत काय काम करतं, कोणतं टॉनिक काय काम करतं, तुम्हाला या पहिल्या सेक्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही या कृषी प्रदर्शनाच्या पहिल्या सेक्शनला तुम्ही भेट देणं गरजेचं आहे. या पाणी व्यवस्थापन सेक्शनमध्ये मातीविना शेती हा एक उत्तम प्रकार आहे, ज्यामध्ये हायड्रोपॉनिक शेती आपण करू शकतो. यामध्ये फक्त तुम्हाला पाण्याचं उत्तम नियोजन जमलं पाहिजे. मातीविना शेती ही खूप मोठी संकल्पना आहे, ज्यामधून तुम्ही अधिकचं उत्पादन मिळवू शकता. वेगवेगळ्या पद्धतीचे यामध्ये तुम्हाला सौर पंप असतील, लाईटसाठी व्यवस्था केली असेल, तुम्हाला सौर ऊर्जेवर लाईटचे असतील, तुम्हाला वेगवेगळे ह्यामध्ये सेक्शन बघायला मिळणार आहेत. या दोन नंबर सेक्शन मध्ये ज्यामध्ये आहे पाणी व्यवस्थापन.
दोन नंबर सेक्शन नंतर आपण आता तीन नंबर मध्ये आलो आलेलो आहोत, ज्यामध्ये आपल्याला प्लॅस्टिक कल्चर आणि संरक्षण शेती पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये ग्रीन हाऊस असेल, पॉली हाऊस असेल, त्याच्यानंतर मल्चिंग पेपर असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेततळ्यासाठी लागणारे जे मेन कापड किंवा ताडपत्री आहे ते या सेक्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं या तीन नंबरमध्ये तुम्ही या शेतीसाठी निगडीत असलेली प्रत्येक वस्तू पाहू शकता, मार्गदर्शन घेऊ शकता आणि खरेदी करू शकता. हे आहे तीन नंबर. आता आपण जाऊया चार नंबरमध्ये. आता आपण चार नंबर सेक्शनमध्ये आलेलो आहोत, ज्यामध्ये साधन आणि उपकरणे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला शेतीला लागणारे पॉवर विडर असतील, चाप कटर असतील, कटिंग मशीन असतील, वेगवेगळ्या प्रकारचे शेतीसाठी लागणारे असे यंत्रसामग्री तुम्हाला दिसणार आहे, ज्यामध्ये छोटे अगदी एक नंबरच्या पाण्यापासून तुम्हाला अगदी नट बोल्ट, पक्कड, स्क्रू ड्रायव्हर, वेगवेगळे तुम्हाला उपकरणे यामध्ये पाहायला मिळणार आहेत. आधुनिक जे काही उपकरणं आहेत आज या कृषी प्रदर्शनात मांडलेले तुम्हाला दिसताना आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पेल क्रॉस मशीन आहे, तेल गाणं आहे, वेगवेगळ्या मशीन्स आहेत इथं, जे की तुम्हाला चार नंबरमध्ये साधन आणि उपकरणामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण जाऊया पाच नंबर सेक्शनकडे, ज्यामध्ये तुम्हाला आणखीन काय पाहायला मिळणार आहे पण आता पाहूया. चला मग आता आपण पाच नंबर सेक्शनमध्ये जाणार आहोत, ज्याला आपण हरित दालन असं म्हणतो. यामध्ये आपण काय काय पाहणार आहोत यामध्ये तुम्हाला दाखवतो की या पाच नंबरमध्ये आपल्याला काय काय पाहायचंय. या पाच नंबर सेक्शनमध्ये शेतीशी निगडीत जे व्यवसाय आहेत त्याच्यासाठी लागणारी साधन सामग्री आहे. खास करून शेतकऱ्यांचा भाजीपाला रोडवर फेकण्याची वेळ येणार नाही अशी साधन सामग्री आहे. तुम्ही पाहतात हे ड्रायर आहेत. या ड्रायरमध्ये तुमचा भाजीपाला विशिष्ट टेम्परेचरवर तुम्हाला टेम्परेचर गरम करायचं आहे आणि एका मशीनवर त्याला पेस्ट करून बाजारपेठेत तुम्हाला वेगळ्या भावात तुम्हाला विकायचं आहे. काय होतं, भाजीपाला हा शेतकऱ्यांचा आत्मा आहे. जेव्हा तो भाजीपाला रोडवर फेकण्याची वेळ येते तेव्हा शेतकरी कोलमडला जातो. या ड्रायरच्या माध्यमातून आपण आपला भाजीपाला पेस्ट करून आपण विशिष्ट मार्केटमध्ये विकू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं की त्याला जी मिळणारं मार्केट आहे ते एवढं मोठं आहे त्याची तुम्ही कल्पना करू शकत नाहीत. तुम्हाला जर एक्झाम्पल सांगायचं झालं तुम्ही तर हे तुम्ही प्रोडक्ट पाहू शकता. अशा पद्धतीत तुम्ही त्याला गरम करून विशिष्ट टेम्परेचरवर त्याला पेस्ट करू शकता किंवा अशा पद्धतीत तुम्ही विकू शकता. त्याच्यासाठी लागणारी छोटी छोटी जी साधन सामग्री आहे ती तुम्हाला इथे समोर दिसणार आहे. या भाजीपाला प्रक्रिया उद्योगाबरोबर तुम्हाला इथं दिसणार आहेत ही जी मिल्किंग मशीन आहेत. मिल्किंग मशीन बरोबर गायीसाठी मशीनसाठी गोट्यामध्ये टाकणारे जे खाली प्लॅस्टिक आहेत, वेगवेगळ्या मशिनरी तुम्हाला इथे दिसणार. तुम्ही चारी साईडनं पाहू शकता या पाच नंबरमध्ये. आता आपण सहा नंबरमध्ये काय आपण पाहणार आहोत. चला.
आता आपण आलेलो आहोत सहा नंबर सेक्शन मध्ये, जिथं आहे उद्योग. आता या सहा नंबर मध्ये अगदी लाकडी तेल घाण्यापासून ते लोकर उद्योगापर्यंत आणि शेतीसाठी शेतीपूरक असणारे जे छोटे छोटे उद्योग आहेत, असे शेकडो उद्योगाच्या मशिनरी, उद्योग आणि मार्गदर्शन तुम्हाला या सहा नंबर मध्ये मिळणार आहे. त्यामुळं या सहा नंबर सेक्शन मध्ये काय तुम्हाला आता दाखवलंय. आता आपण जाऊया सात नंबरकडे. आता आपण सात नंबर मध्ये म्हणजे रोप वाटिका सेक्शन मध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहत आहात इथं वेगवेगळ्या प्रकारच्या केळी दिलेल्या आहेत, त्याच्या खाली केळीचे रोप दिलेले आहेत. पहा, लाल केळी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या केळी आहेत. फक्त केळीच नाही तर तुम्हाला शेकडो प्रकारचे असे फुलं आहेत ज्याचे कलर वेगवेगळे आहेत, त्यांची रोपं तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पिवळे फुलं आहेत, पांढरे आहेत, केशरी आहेत, लाल आहेत, असे शेकडो प्रकारचे रोपं तुम्हाला इथं दिसणार आहेत, फुलांचे, फळांचे. विशेष म्हणजे टिश्यू कल्चर जे भाजीपाला वेगवेगळ्या पद्धतीचे रोपं आहेत तुम्हाला या सात नंबरमध्ये रोपवाटिकामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे ही रोपवाटिका आता आपण पाहिली आहेत, शेकडो स्टॉल आहेत जे तुम्हाला पाहता येणार आहेत या सात नंबरमध्ये. आता आपण आठ नंबरमध्ये कृषीविषयक कोणकोणती यंत्र आहेत आपण पाहणार आहोत. तर चला माझ्याबरोबर आता आठ नंबरमध्ये. आता आपण आलेलो आहोत आठ नंबर सेक्शनला, जे महत्वाचं आहे शेतीच्या दृष्टीनं, ज्यामध्ये शेतीसाठी लागणारे मोठमोठे आधुनिक यंत्र आहेत, ज्यामध्ये रोटावेटर आहे, मळणी यंत्र आहे, ट्रॅक्टर आहे, पेरणी यंत्र आहे, फवारणी यंत्र आहे, त्याबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे पेरणी यंत्र आहेत. वेग-, तुम्ही जेवढे पाहताल त्या पद्धतीचे तुम्हाला ह्या आठ नंबरमध्ये शेतीविषयक यंत्र पाहायला मिळणार आहेत. तुम्ही पाहू शकता ही जी तुम्हाला जी जी चित्रफीत दाखवत आहे यामध्ये तुम्ही पूर्ण यंत्र तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे आहे आठ नंबर सेक्शन, जे तुमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी महत्वाचं असणार आहे. त्यामुळे आठ नंबर सेक्शनला भेट द्यायला तुम्ही विसरू नका. तर अशा पद्धतीने आज आपण भारतातलं सर्वात मोठं किसान कृषी प्रदर्शन पाहिलं, ज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आठ सेक्शन करण्यात आले होते. प्रत्येक सेक्शन वेगवेगळ्या विषयावर अवलंबून होतं, ज्यामध्ये शेतीविषयक व्यवसाय असतील, शेतीला जोड व्यवसाय असतील, दुग्ध व्यवसाय असतील, अगदी लहान व्यवसायापासून मोठे व्यवसाय असतील, किंबहुना शेतकऱ्यांसाठी पारंपरिक शेतीपासून आधुनिक शेतीकडे जाण्याचा जो प्रवास आहे तो प्रवास इथं दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे, जो की शेतकऱ्यांना संजीवनी ठरणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना शोध वार्ता टीमच्या वतीने आग्रही विनंती आहे की तुम्ही या किसान कृषी प्रदर्शनाला अवश्य भेट द्या, जे आजपासून पाच दिवस चालणार आहे. हा, आणि तुम्ही जो व्हिडिओ पाहता ना तो तुमच्या जवळच्या शेतकऱ्याला नक्की पाठवायला विसरू नका, कारण का तुमचा हा केले व्हिडिओ शेअर केलेला त्या शेतकऱ्याच्या आयुष्यात कृषी क्रांती आणणार आहे. आपल्याला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये जय जवान जय किसान लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत धन्यवाद.